अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, वसुबारस ते भाऊबीज या कालावधीमध्ये गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. सर्व मनोकामना पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा हा अध्याय मानला जातो. स्वामी भक्तांनो, वसुबारस ते भाऊबीज ह्या कालावधीमध्ये गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. सर्व मनोकामना पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा हा अध्याय मानला जातो. काही आजपासून दिवाळीला सुरुवात होईल. दिवाळीच्या कालावधी व वसुबार वसुबारस पासून भाऊबीजपर्यंत असतो. अगदी सहा ते सात दिवसाचा हा कालावधी असतो. तर ह्या दिवसामध्ये तुम्ही रोज सकाळी अंघोळ करून गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरुवात करा. जर जमलं तर सात दिवस आपल्याला मिळतातच, तर तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र केले तरी चालेल. पण संपूर्ण गुरुचरित्र करण्याचे खूप कठीण नियम आहेत. सगळ्यांनाच त्याचे पालन करता येईल असं नाही. म्हणून त्यासाठी गुरुचरित्राचा हा अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करा. सतरा तारखेपासून संपूर्ण गुरुचरित्राचा पारायण सुरू करा. तेवीस तारखेपर्यंत तुमचे संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण पूर्ण होतील. पण तेच आलं की नियमाचे पालन होणार नसेल तर मग करून काही उपयोग नाही. म्हणून तुम्ही गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. याची कोणतेही नियम नाही. नियम फक्त एकच आहे, सकाळी शुद्ध असताना आंघोळ करून झाल्यावर लगेच काही न खाता न पिता आपण देवासमोर बसून हा अध्याय वाचून घ्यायचा आहे. फिर आपण सकाळीच हा ग्रंथ वाचायचा आहे, कारण आपण दिवसभर कुठेही फिरतो, काहीही खातो, त्यामुळे आपण सकाळी शुद्ध असतो. तर हा अध्याय वाचून घ्यायचा आहे. पाटावर पोथी ठेवायची अध्याय वाचायला. पुन्हा अध्याय वाचून झाल्यावर पाटावरती पोथी कप कपड्यात गुंडाळून तिथेच ठेवायची. सारखी सारखी उचल ठेव करायची नाही. पोथी नसेल, पारायण नसेल तर मग तुम्ही गुगलवर P D F file download करून मोबाईलमध्ये सुद्धा हा अध्याय वाचू शकता. आपल्या चॅनलवर गुरुचरित्राचा हा अध्यायाचा व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही नक्की ऐकावा.
या अध्याय ऐकल्याने इच्छा पूर्ण होतात व मनोकामनाही पूर्ण होतात आणि जे आपण नवस करतो तेही पूर्ण होतात असे मानले जाते. हा अध्याय गुरुचरित्राचा अध्याय अठरावा आहे. तुम्ही नक्की एक वेळेस रोज वसुबारस पासून भाऊबीज येईपर्यंत रोज वाचा. नक्की तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, जेही मागाल ते पूर्ण होईल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.